केंद्रीय कामगार शिक्षण मंडळ, भारत सरकार, श्रम आणि रोजगार मंत्रालय यांच्यामार्फत भिवंडीत भाजपा मध्यवर्ती कार्यालयामध्ये महिलांसाठी दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन. तर चला जाऊया भिवंडी शहरातील भाजपा मध्यवर्ती कार्यालय येथे भाजपा भिवंडी शहर जिल्हा सचिव पूनमचंद गुप्ता तसेच भाजपाच्या पदाधिकारी ममता परमाने यांच्या अथक प्रयत्नांनी भिवंडीतील महिलांसाठी दोन दिवसीय महिला प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या प्रशिक्षण शिबिरात महिलांनी उत्साहीपणे सहभाग घेतला. या दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिरामध्ये महिलांना सरकारी योजनांची माहिती देणे, बचत गट काय असतात या संदर्भात माहिती देणे, त्याचबरोबर व्यक्तित्व विकास, व्यवसाय, रोजगार या संदर्भात प्रशिक्षित करण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध वक्ते गजानन पाटील यांनी ग्राहक जागृती या संदर्भात महिलांना मार्गदर्शन केले. तर चला पाहूया यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना व कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती व्यक्त करताना काय म्हणाले कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भाजपा भिवंडी शहर जिल्हा सचिव पूनमचंद गुप्ता.
इसमें हमारा उद्देश्य एक ही है कि भिवंडी में महिलाएं जो अपनी कमाई करने के लिए कुछ कार्य सक्षम है, लेकिन उन्हें बराबर मार्गदर्शन नहीं मिला हुआ है, तो उनको सही सक्षमीकरण के लिए महिला और बाल विकास मंत्रालय से कुछ हमारे प्राध्यापक चावक सर और श्री गजानन पाटिल सर, जो कि जागो ग्राहक जागो से आए हैं, और ये सब इन्हें अच्छा मार्गदर्शन दे रहे हैं, जिससे आगे के भविष्य के लिए इन्हें कैसा क्या कुछ व्यवसाय करना है, घरेलू व्यवसाय जो कुछ लघु उद्योग कहते हैं जैसे, तो वो इन, इस शिक्षण के माध्यम से कुछ अच्छे से सीखकर कुछ अच्छा व्यवसाय कर सकते हैं और आगे अपने पैरों पर खड़े होने के लिए कुछ भी आगे बढ़ने के लिए प्रेरित हो सकते हैं।
ये जो उपक्रम चलाया जा रहा है, किस माध्यम से चलाया जा रहा है, किस संस्था के माध्यम से चलाया जा रहा है?
यही इसमें संस्था का ऐसा कुछ नहीं है, एक सोच है अपनी कि करना है तो कर रहे हैं उसके लिए प्रशिक्षण के लिए। बाकी
अच्छा, अब तक आपने कितने महिलाओं को प्रशिक्षित किया है, क्या बेनिफिट मिला है?
ये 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 इस वक्त भिवंडी में मेरा पहला ही शिविर लगाया हुआ है और बहुत बहुत अच्छा प्रतिसाद है।
फर्स्ट टाइम क्या प्रतिसाद मिला महिलाओं का?
देख रहे हैं आप सभी महिलाएं हमारे साथ प्रसन्न है, खुश है। दो दिन से आ, ट्रेनिंग ले रहे हैं और इन्हें बहुत अच्छा एंटरटेनमेंट भी हो रहा है, साथ ही साथ शिक्षा भी मिल रही है और शायद खुश है बहुत।
ओके अ, सर, क्या कहना चाहेंगे इस प्रशिक्षण के बारे में? जिस तरीके से आज यहाँ पर जो महिलाओं को प्रशिक्षण किया जा रहा है, क्या क्या एक्टिविटीज़ है इसमें, क्या जानकारी देंगे?
मी थोडं मराठीत बोलीन.
चालेल, बोला.
आणि का कारण काय, हे जे का हा जो कार्यक्रम आहे हा केंद्रीय कामगार शिक्षण मंडळ, भारत सरकार, श्रम आणि रोजगार मंत्रालय यांच्या यांच्यामार्फत हा इथपर्यंत आलेला आहे. आणि याचं कार्यालय जे कुर्ल्यात आहे, याचं ज्युरिस्डिक्शन आहे जे आहे ते ठाणे, मुंबई, नवी मुंबई, रायगड याच्यात होतं. आणि अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये हे जे कार्यक्रम आम्ही घेतो, म्हणजे सरकारचा हा ही जी वर्कर्स एज्युकेशनची स्कीम आहे, याच्यामध्ये अवेअरनेस जनरेशन हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यातल्या त्यात महिलांमध्ये अवेअरनेस जनरेशन, त्यांच्या स्वतःच्या महिला सक्षमीकरण आणि त्यांचं एक उद्योगशील त्यांना करायसाठी आणि ते स्वावलंबन करायसाठी की त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहोत आणि येणारे जे काही संकट असतील, मग ते घरातले असो, ते पर्सनल असो किंवा ते सामाजिक असो, त्यांना तोंड देण्यासाठी त्यांना सक्षम करण्याची जी गरज आहे ती गरज आम्ही या या कार्यक्रमाच्या मार्फत घेतो. आणि याच्यासाठी वेगवेगळ्या विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो, ज्याच्यात बऱ्याच सरकारच्या योजना असतात ज्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नसतात, त्यांची माहिती देणे, वुमेन एम्पॉवरमेंट काय आहे त्याच्याबद्दल माहिती देणे, बचत गट काय त्याचं महत्त्व काय त्याच्याबद्दलची माहिती देणे, थोडंसं स्ट्रेस मॅनेजमेंट आणि व्यक्तित्व विकास या आणि खास करून रिस्पॉन्सिबल पॅरेंटहूड याच्यावर सुद्धा काही मार्गदर्शन आम्ही त्यांना करत असतो, जेणेकरून त्यांच्यामध्ये एक एक पॉवर यावी, एक शक्ती यावी की जी शक्ती त्यांच्यामध्ये आहे ती त्यांनी ओळखावी आणि त्या शक्तीचा त्यांनी आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी त्याचा चांगल्यात चांगला उपयोग करून घ्यावा, हा या कार्यक्रमाचा उद्देश असतो.
ठीक आहे. गजाननजी, नेमकं आपण देखील या ठिकाणी लेक्चरर आहेत, महिलांना मार्गदर्शन करणार आहेत, अनेक ठिकाणी आपण प्रोग्राममध्ये जातो, नेमका हा कार्यक्रम कसा वाटला आणि काय सांगाल?
तसं बघायचं तर हा कार्यक्रम जो आहे आपले पूनमचंद गुप्ता आणि परमाणी मॅडम या दोघांनी इथं आयोजन केलेले आहे. प्रमुख आयोजक तेच आहेत आणि केंद्रीय कामगार शिक्षण बोर्ड यांच्यामार्फत हे सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी व्याख्याता म्हणून ज्यावेळेस येतो त्यावेळेस इथे मी माझा विषय जो आहे तो की बुवा ग्राहक जागृती, एकंदरीत ग्राहक म्हणून जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाताय त्यावेळेस सक्षम ग्राहक तुम्ही कसं व्हायचं आहे, मग त्याच्यामध्ये तुमचे वजन मापामध्ये फसवणूक होत असेल, तुम्ही जे काही रोजचे अन्नपदार्थ खात असाल त्याच्यात भेसळ असेल किंवा इतर तुमच्याकडे जे जास्त पैसे किमतीच्या वस्तू घेतल्या जातात अशा या सगळ्या विषय जे आहेत एकंदरीत ग्राहक म्हणजे बाजारात गेल्यानंतर सक्षम ग्राहक कसा असावा याविषयी संपूर्ण विषयाची माहिती ह्या महिलांना दिली जाते. माझ्याबरोबर जे व्याख्याते आहेत तर ते व्याख्यातेसुद्धा या वेगवेगळ्या विषयावरती माहिती देत असतात आणि आपल्या ह्या पूर्ण महिलांचं ह्यांचं जे आयोजन आहे दोघांचं, परमाणी मॅडम आणि गुप्ताजी, ते आयोजन एवढं सुरेख आणि छान झालेलं आहे की अशा आयोजनामध्ये आमच्यासारख्या व्यक्त्यांना सुद्धा जास्त बोलावंसं वाटत असतं. हाच एक आमच्या ह्या कार्यक्रमाचा उद्देश असतो आणि तो निश्चितच सफल होतोय की जेव्हा अशी एकजूट महिलांमध्ये तयार होते. धन्यवाद.
आप यहाँ पे दो दिन से या पहला दिन है?
नहीं, दो दिन से।
दो दिन से. आ, आज जो यहाँ पे दो दिन से प्रोग्राम आयोजित किया गया है, क्या इस प्रोग्राम में आपने क्या सीखा है?
नहीं, कार्यक्रम अच्छा सीखा है। हम लोग बहुत कुछ सीखे। इतना दिन तो हम लोगों को समझ में नहीं आता, लेकिन ये सब आया अधिकारी तो कैसा ग्राहक कैसा दुकान में जाएगा तो कैसा खरीदेगा, कैसा देखने का, कौन सा माल मिलावट रहती है उसके बारे में सिखाए, मिर्ची लेंगे उसके बारे में सिखाए, और खुद अपन कैसा खड़ा होंगे वो सिखाए, और जो काम करते आदमी काम करते अपन खाते वैसा नहीं, अपन भी कुछ करने का वो भी सिखाए। मतलब दो दिन से सब कार्यक्रम में अच्छा सिखाए हम लोग को और अच्छा लगा।
सिखाए सिखाए और व्यवसाय करने के लिए कुछ
वैसा करने के लिए भी सिखाए, वैसा कैसा करने का, क्या करने का, खुद को अपन कैसे संभालने का, और चार आदमी अगर कोई आएगा तो उसको अपन कैसे संभालेंगे, खुद का कोई अगर बचाव कैसा करेंगे, वो सब सिखाए.
अ, कैसा रहा प्रशिक्षण दो दिन का?
मैं प्रशिक्षण बहुत अच्छे है.
ओके मॅडम, काय सांगणार आणि आपण जे या ठिकाणी लेक्चर देणार ते कशा संदर्भात देणार आहे सर?
मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ड्रॉइंगचा डिप्लोमा केला आहे. तर मी ज्यूटच्या बॅग, आपण आता तर काही स्वच्छ भारत आंदोलनमध्ये जॉईन झालेलो आहोत, तर त्यामुळे प्लास्टिकच्या बॅग वापर करत नाही. तर ज्यूटच्या बॅग कशा व्यवस्थित रीते वापर करायच्या आणि त्या डेकोरेट करून त्या कशा विकायच्या ते ते मी त्यांचं घेणार आहे.
ओके, अजून एखादी?
ते सब कुछ इन्होंने बताया तो अपने हम, हमारे अंदर से हमको जागृत किया कि नारी भी ऐसा कुछ कर सकते, खुद के पैर पे खड़ा रह सकते.
Okay, very good. क्या कहेंगे?
मैं बस इतना ही कहूँगी, मतलब कभी हमने मतलब घर में है हाउस हाउस वाइफ की तरह है, कभी कुछ किया नहीं. इन्हीं की इन्हीं की वजह से मतलब बाहर आने के लिए मिला है, मतलब थोड़ी बहुत जानकारी मिली है, नहीं तो घर में सिर्फ काम के अलावा कुछ मतलब मतलब बाहर का कोई नॉलेज नहीं मिलता. जैसे बाहर के लोगों को जैसे काम वगैरह मिलती है, मतलब हम सब घर में ही रहते हैं, खाना वगैरह बनाते हैं, बस यहाँ पर आके दो दिन से काफ़ी जानकारी मिल रही है. मतलब ऐसा मतलब ऐसा मतलब हम लोग को ऐसा लग रहा है कि अब मतलब घर के काम के अलावा हम और भी कुछ कर सकते हैं, अपने मतलब जीवन में आगे बढ़ सकते हैं घर के कामों के अलावा. और जैसे बहुत सारी चीज़ें मतलब सर लोगों ने दिखाए भी, सिखाए भी, वो सब सीखकर अच्छा लगा कि ऐसे लग रहा है कि अब आगे बढ़ सकते हैं और भी कुछ सीख सकते हैं.
Okay, thank you madam. नक्की खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून ही संधी मिळाली, म्हणजे आपण सर्व महिलांना एकत्र करून हा प्रोग्राम इथे अरेंज केला. अ, नेमका काय उद्देश आहे याच्यामधून, काय सांगाल?
अ, पहिले तर मी अ, महिलांना महिलांना इथे एकत्र केलं आहे, यासाठी एकत्र केलं आहे का त्यांना त्यांचं सक्षमीकरण मला करायचं होतं. ते घरात राहतात, फक्त हाऊसवाईफ आहेत. आता तुम्ही बाईट घेतली त्याच्यामध्ये पण तेच आलं आहे का आम्ही हाऊसवाईफ आहोत. त्यांचं बचत गट चालतंय पण त्यांना माहीत नाही बचत गट आहे पण काय करायचं त्यांना पुढे ते. मग या माध्यमाने म्हणजे आता श्रम आणि रोजगार या मंत्रालयाच्या माध्यमाने आम्ही ही एक संधी घेतली आहे का सगळ्या महिलांना आम्ही सशक्तीकरण आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं कसं राहणं ही आम्ही एक ट्रेनिंग लावली आहे, म्हणजे प्रशिक्षण लावलं आहे आम्ही इकडे. आणि त्यांना आज दोन दिवस झाले ते खूप खुश आहेत आणि ते बघून मला पण चांगलं वाटतंय का मी कुठेतरी सक्सेस आहे या कार्यक्रमामध्ये. आणि पुढे पण भारतीय जनता पार्टी या माध्यमाने मी पुढे पण हे असे कार्यक्रम महिलांसाठी घेतच राहणार आहे, एवढी माझी ग्वाही आहे.
ओके.